सध्या सर्वत्र महानगरपालिकेची जोरदार चर्चा सुरू आहे. निवडणुकीच्या ऐन तोंडावरच भाजपमध्ये पुन्हा गटबाजीची चर्चा रंगलेली दिसून येत आहे. महापालिका निवडणुकीच्या धामधुमीत भाजपकडून निवडणूक प्रभारीपदी पश्चिम महाराष्ट्र संघटक मंत्री मकरंद देशपांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांची निवड प्रदेश उपाध्यक्ष तथा शहर निवडणूक प्रमुख शेखर इनामदार यांना शह मानला जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 5 नोव्हेंबर रोजी प्रदेश भाजप कार्यालयाकडून निवडणूक प्रमुख प्रभारी निवडले गेले. सांगली शहर निवडणूक प्रमुख म्हणून शेखर इनामदार यांची निवड करण्यात आली, तर ग्रामीण निवडणूक प्रमुख म्हणून आमदार सत्यजित देशमुख यांची निवड करण्यात आलेली होती. तर जिल्हा निवडणूक प्रभारी म्हणून आमदार सुरेश खाडे यांच्यावरती जबाबदारी देण्यात आलेली होती. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीत पक्षाचे धोरण, जाहीरनामा, पक्षात समन्वय ठेवणे, उमेदवारांची निवड, मुलाखती या संदर्भात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी 5 जणांची समिती स्थापन केलेली होती. या समितीमध्ये आमदार खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, शेखर इनामदार, मकरंद देशपांडे आणि शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांचा समावेश केलेला होता. भाजप एकोपाने महापालिका निवडणुकीला सामोरे जात असल्याचे चित्र सर्वत्र निर्माण झालेले होते. पण सध्या निवडणुकीची धामधूम ही जोरदार सुरू झालेली असतानाच निवडणूक प्रभारीपदी मकरंद देशपांडे यांची निवड झाली. देशपांडे यांची निवड होताच आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या समर्थकांनी अभिनंदनाच्या पोस्ट व्हायरल केल्या. देशपांडे यांची झालेली निवड ही शेखर इनामदार यांना शह मानला जात आहे. तशी पक्षामध्ये दबक्या आवाजात कुजबूज ही जोरदार सुरू आहे.